Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साड्यांमध्ये नेहमीच ट्रेंड बदलत असतो. कधी भरगच्च भरलेल्या साड्या तर कधी अगदी साध्या साड्यांचा ट्रेंड पाहायला मिळतो. आजकाल जादा प्रमाणात सिल्कच्या साड्यांचा ट्रेंड आहे. सिल्क साड्यांमध्ये खूप व्हरायटी पाहायला मिळतात. लग्न समारंभ असो किंवा मग कोणतेही फंक्शन, सिल्क साड्यांशिवाय तर लुक अपूर्णच वाटतो. लग्नाच्या बस्त्यात तर पैठणीही असतेच. तसेच महाराष्ट्रीयन कोणताही लग्न सोहळा असो, तो पैठणीशिवाय अपूर्णच वाटतो. तर मैत्रिणींनो, लग्न समारंभासाठी किंवा कोणत्याही कार्यक्रमासाठी नवीन सिल्कची साडी खरेदी करणार असाल तर सध्याच्या सिल्क साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन नक्की बघा. सध्या अशा गॅप बॉर्डर पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या सॉफ्ट सिल्क फॅब्रिकमध्ये येतात. या साड्यांमध्ये सर्वच कलर हे ब्राईट आणि ट्रेंडी आहेत. या साडीचा बॉर्डर रिच आणि कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये असून ऑल ओव्हर साडीवर नाजूक जरीबुट्टी येते. साडीचा पदर रिच वर्कचा असून साडीच्या बॉर्डरवर पिकॉकचे सुंदर वर्क पाहायला मिळते. त्या पैठणीमध्ये असे लेटेस्ट कमी बजेटमध्ये सेमी पैठणी साड्यांचे असंख्य पर्याय उपलब्ध आहेत. पैठणीचा हा नवीन लेटेस्ट पॅटर्न तुम्ही नक्की लग्न समारंभासाठी ट्राय करू शकता. या साडीची किंमत एक हजार सातशे रुपये आहे. ही साडी नेसल्यावर खूपच अट्रॅक्टिव्ह आणि स्टायलिश दिसते. नंबर दोन, सध्या अशा चंद्रकोर किंवा चंद्रकला पैठणी साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या सोबर आणि रॉयल पॅटर्नच्या साड्या तुम्ही कोणत्याही खास कार्यक्रमासाठी निवडू शकता. या ऑल ओव्हर साडीवर चंद्रकोर जरी डिझाईन असून साडीचा बॉर्डर कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये जरी वर्कमध्ये येतो. या साड्या नेसल्यावर खूपच रिच आणि एलिगंट लुक देतात. ब्रायडल देखील लग्नाच्या बस्त्यामध्ये ही साडी ॲड करू शकतात. या साडीची सध्या खूपच क्रेज आहे. नंबर तीन, प्युअर सॉफ्ट न्यू कन्सेप्टच्या अशा पैठणी सिल्क साड्याही सध्या अधिक डिमांडिंग आहेत. ब्युटिफुल आणि डिझायनर लुकची ही गोल्ड जरी वेविंगची साडी फुल बुट्टी वर्कमध्ये येते. या साडीच्या बॉर्डरला टसेल्स देखील दिलेले आहेत. या पॅटर्नच्या साड्या स्मूथ असल्यामुळे अंगावर फुगत नाहीत, अगदी छान बसतात आणि दिसायलाही स्मार्ट सुंदर दिसतात. या साडीची किंमत एक हजार सातशे पन्नास रुपये आहे. लग्न समारंभासाठी सुंदर अशा कतान सिल्क साड्याही तुम्ही निवडू शकता. या साड्या अतिशय सॉफ्ट फॅब्रिकमध्ये येतात. तसेच या साड्यांमध्ये वेगवेगळे डिझाईन वर्क आपल्याला पाहायला मिळते. या साडीचा पदर व बॉर्डर रिच वर्कचा असून ऑल ओव्हर साडीवर ब्युटिफुल फ्लॉवर वर्क आहे, जे दिसायला खूपच सुंदर दिसते. मलमल सिल्कच्या साड्याही तुम्ही लग्न समारंभासाठी निवडू शकता. या साड्या देखील खूपच रॉयल आणि रिच लुक देतात. लग्न समारंभ असो किंवा कोणतेही खास फंक्शन, आपल्या महाराष्ट्रामध्ये काठपदर साड्या नेसणे महिला अधिक पसंत करतात, कारण अशा साड्या रिच आणि रॉयल लुकसाठी निवडल्या जातात. सध्या फॅशन इतकी पुढे गेली आहे की सध्या सॉफ्ट आणि एकदम प्रीमियम क्वालिटीमध्ये काठापदराच्या साड्या असल्यामुळे अशा साड्या अंगाबरोबर छान बसतात आणि कॅरी करायलाही सोप्या जातात. त्यामुळे सध्या अशा सॉफ्ट सिल्क काठपदराच्या साड्यांची क्रेज देखील महिलांमध्ये खूप जास्त दिसून येते. जर तुम्ही खास प्रसंगासाठी किंवा लग्न समारंभासाठी नवीन सिल्क साडी खरेदी करणार असाल तर अशा एका पॅटर्नची साडी तुम्ही नक्की खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपला फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.